श्रोते हो नमस्कार. सायबर क्राईम अलर्ट या कार्यक्रमात मी स्वप्ना तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आज आपण सुरुवात करतोय नवीन वर्षाला. आपल्याला आपला मोबाईल हा जीवनाचा अविभाज्य घटक म्हणून झाला आहे. आपल्या मोबाईलमध्ये आपले संपूर्ण सेव्हिंग्स, पासवर्ड्स, फोटोज, आपली माहिती आणि अगणित अशा गोष्टी असतात. तर श्रोते हो, नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण संकल्प करूया की आपण आपला मोबाईल सेफली वापरूया, सतर्क राहूया आणि जागरूक राहूया. तेव्हा श्रोते हो, संगणकीय क्षेत्रातील एक घटना ऐकूया. तुमच्या गाडीचे चलन भरा असा मेसेज किंवा ॲप लिंक पाठवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या सायबर गुन्हेगारांनी नवा प्रकार सुरू केला आहे. ई चलनाच्या नावाखाली पाठवण्यात येणारी A P K file mobile hack करते आहे. एका व्यक्तीच्या मोबाईलवर व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे ई चलनाची ए पी के फाईल प्राप्त झाली. चलन आहे की दंड आहे याची माहिती पाहण्यासाठी त्यांनी सदर फाईल उघडली. मात्र ती फाईल ओपन करताच मोबाईलमध्ये परस्पर तीन संशयास्पद ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाली आणि काही क्षणातच मोबाईलचा संपूर्ण ताबा सायबर भामट्यांनी घेतला. तेव्हा सायबर तज्ज्ञांकडून असं सांगण्यात येत आहे की माहिती नसलेल्या लिंक्स, ॲप्लिकेशन किंवा ए पी के फाईल्स उघडू नयेत अथवा इन्स्टॉल करू नये. तसंच कोणताही आर्थिक व्यवहार करताना आधी खात्री करून घ्यावी असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तेव्हा श्रोते हो, अजून जाणकार होण्यासाठी, अजून सतर्क होण्यासाठी आजच्या आपल्या सायबर क्राईम अलर्ट या कार्यक्रमात सायबर वॉरियर्स मोहित राऊत आणि मनस्वी वोगल्लू यांच्याशी अंकिता पोहरकर यांनी केलेली बातचीत ऐकूया.
मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात आपलं आयुष्य स्मार्टफोन, इंटरनेट आणि सोशल मीडिया भोवती फिरतंय. पण याच तंत्रज्ञानाच्या दुनियेची एक गडद बाजू सुद्धा आहे, ती म्हणजे सायबरचे धोके आणि सायबर क्राईम. आपल्या अनेक सायबर चिंतांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आमंत्रित केलेलं आहे सायबर वॉरियर्स मोहित राऊत आणि मनस्वी वोगल्लू यांना. तुम्हा दोघांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आमच्या श्रोत्यांना तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. मनस्वी, आधी तू सांग.
माझं नाव मनस्वी वोगल्लू आहे. मी बी एस सी फायनल इयरची छात्र आहे. मी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन्सिक सायन्समध्ये शिकत आहे आत्ता आणि आम्ही आत्ता सायबर वॉरियर म्हणून काम केलेलं आहे.
मोहित, तुझ्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझं नाव मोहित मधुकर राऊत आहे. आम्ही B S C forensic science final इयरमध्ये आहेत. ॲज अ सायबर वॉरियर आम्ही सिलेक्ट झालेलो होतो.
तुम्ही दोघं म्हणत आहात की सायबर वॉरियर म्हणून तुम्ही काम करता, तर सायबर वॉरियर म्हणजे नेमकं काय?
सायबर वॉरियर म्हणजे की आम्ही वेगळ्या वेगळ्या जागेत जाऊन सायबर अवेअरनेस करतो.
आमचं मोटिव्ह असं होतं की आम्हाला स्टुडंट्स, सिटीजन्स आणि जे नॉर्मल आपले जे लोक असतात त्यांना आम्हाला सायबर अवेअर करायचं होतं की तुम्ही सायबर सेफ कसे असू शकता ह्याबद्दल आम्हाला त्यांना सांगायचं होतं. हा आमचा मेन मोटिव्ह होता. ह्या डिजिटल वर्ल्डमध्ये जसं खूप आता फ्रॉड्स होऊन राहिलेले आहेत, सगळं होऊन राहिलेलं आहे, त्याच्यात आपण स्वतःहून सेफ कसं व्हायचं ह्याबद्दल आम्हाला सायबर अवेअर करायचं होतं.
सायबर अवेअरनेस बद्दल तुम्ही बोलत आहात, तर आजच्या या जगात सायबर अवेअरनेस किती महत्वाचा आहे, काय सांगाल तुम्ही?
आजचं जसं आम्हा आपल्याला माहिती की पूर्व कसं हो असायचं की क्राईम्स करायला जे गुन्हेगार होते त्यांना तिथे असावं पडायचं. पण आज जर आजकाल असं झालं आहे की आपल्या जगात अख्खं इंटरनेट झालं आहे, आपण ऑनलाईन कनेक्टेड आहे एक दुसऱ्याशी. आपल्याला कुठे जायला, काय पण आणायला फिजिकली तिथे प्रेझेंट असलं असं गरजेचं नसतं. म्हणून आता नवीन प्रकारचे क्राईम्स पण यायला लागले आहेत, जसे सायबर क्राईम्स. आपण त्याच्या थ्रू आपल्याला ते शिकार होऊ शकतात त्याचे. म्हणून आपल्याला सायबर अवेअरनेस हे खूप गरजेची आहे आजच्या जगात.
तर तुम्ही सायबर अवेअरनेससाठी काय काय करता?
आम्ही क्राईम्सबद्दल सांगतो, त्याबद्दल म्हणजे त्यांची सेक्युअर कसं व्हायचं त्याबद्दल सांगतो, आपलं पासवर्ड स्ट्रॉंग कसे करायचे त्याबद्दल सांगतो. आणि असे क्राईम्स जर झाले तर तुम्ही त्याला रिपोर्ट कुठे कराल, तुम्ही त्याची साईट्स काय आहे, त्याचा प्रॉपर नंबर काय आहे, तुम्ही कुठे गेलं पाहिजे त्याबद्दल आम्ही सांगतो सायबर अवेअरनेस.
म्हणजे आपली ओळख चोरी जाते असं बरेचदा ऐकतो, तर यापासनं कसं वाचायला हवं आपण?
आता फिशिंग म्हणजे काय असतं की जसं नॉर्मल फिशिंग आपल्याला माहिती की एक पूल आहे आणि त्याच्यात आपण एक चारा टाकून खूप सगळे लोक आपल्या मासांना आपण त्याला शिकार करतो. तसंच हे लोक काय करतात, फेक लिंक्स, फेक वेबसाईट्स हे सगळं बनवतात आणि ते आपल्याला पाठवतात. आता आपण त्या लिंकवर अगर क्लिक केलं तर त्या एक लिंकने आपली अख्खी डिटेल्स त्यांच्याकडे जाते आणि हे फक्त आपल्याबरोबर नाही होते, भरपूर लोकांबरोबर होतंय. तर असं हे एक फिशिंगचा प्रकार असतं आणि हे ते व्हॉइसनी पण करू शकतात तुम्हाला कॉल करून की आम्ही इथून बोलत आहो आणि हे तुम्हाला तुमचं इथे पार्सल अटकलंय फॉर एक्झाम्पल, आणि त्याच्यातून तुमचे डिटेल्स ते काढू शकतात. आणि असेच क्राईम्स आहे जे होत आहे त्या प्रकारमध्ये.
म्हणजे अशातनच आपली ओळख सुद्धा चोरली जाते असं म्हणता येईल.
हो.
जसं आपण सोशल मीडियावर आपली ओळख टाकतोय की आम्ही मी हे आहे ते आहे, तर हे डायरेक्ट त्यांना इन्व्हिटेशन झालं की बा माझं नाव हे आहे आणि मी इथे टाकत आहो, तर त्यांना समोरच्याला सांगण्यासाठी हे खूप चांगलं होतं की नाव भेटलं आम्हाला की आम्ही दुसऱ्यांना विच म्हणजे तुमचं नाव बनवून आयडेंटिटी थेफ्ट म्हणू शकतो आपण डायरेक्ट त्यांना, की तुमची आयडेंटिटी वापरून ते दुसऱ्यांना पैसे मागू शकतात की तुमच्या आयडेंटिटीचा गैरवापर करू शकतात.
हम्म, हम्म. हम्म. जसं तुम्ही म्हणाला की सोशल मीडियावरून ते आपली ओळख घेऊ शकतात, पण आजकाल बरेच लोकांना सोशल मीडिया वापरायची खूप इच्छा असते. प्रत्येक जण आपल्या वेगळे वेगळे पोस्ट करत असतात, तर ते करताना कोणती काळजी त्यांनी घ्यायला हवी?
सर्वात आधी तर सोशल मीडियाची जी सगळ्यात एज लिमिट आहे कमी, ती बारा वर्षाच्या पेक्षा लहान मुलांनी वापरायचं नसतं. ते त्यांची एज लिमिट असते. पण आपण आत्ता त्याच्याबद्दल एवढा जागरूक नाहो नाही आहो, म्हणून लोकांना हे माहिती नसताना मुलं बनवून घेतात अकाउंट्स विदाऊट त्यांच्या पॅरेंट्सला कळल्याशिवाय, आणि ते पोस्ट करतात त्यांच्याबद्दल. आणि ते पोस्टनी मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते की समजा कोणी आपण आपली फोटो टाकली एका ह्याच्यावर पोस्टवर आणि ती फोटो त्यांनी क्रॉप करून दुसऱ्या ह्याच्यावर वापर केला त्याचा, आता त्यांना माहीत नाही की ती फोटो कोणी वापरली, अगर त्यांचं अकाउंट हे पब्लिक असेल तर. म्हणून आम्ही सजेस्ट करतो लोकांना की आपलं अकाउंट जे आहे ते प्रायव्हेट ठेवायला पाहिजे. आणि तुमच्या प्रायव्हेटमध्ये पण ते तुमचे फॉलोवर्स आहे, जे तुमचे कनेक्शनमध्ये आहे, ते सगळे तुमचे ओळखीचे असले आणि तुम्ही जेव्हा त्यांना पर्सनली ओळखतात तेव्हाच तुम्हाला त्यांची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायची आहे.
या सुंदरशा गीतानंतर पुन्हा ऐकूया आजचा आपला सायबर क्राईम अलर्ट हा प्रोग्राम. आज आपण सायबर वॉरियर्स मोहित राऊत आणि मनस्वी वोगल्लू यांच्याशी अंकिता पोहरकर यांनी केलेली बातचीत ऐकतोय.
पण तुम्ही जसं म्हणालात की सोशल मीडिया म्हणजे प्रायव्हेट ठेवायला हवं आपलं, पब्लिक ठेवायला नको. पण काही काही क्षेत्रांची गरज असते की त्यांनी ते अकाउंट त्यांचं प्रायव्हेट ठेवता येत नाही, कारण ते पब्लिकसाठी स्वतःचं काम करत असतात. मग त्यांनी कशी काळजी घ्यायला हवी?
ह्या क्षेत्रात म्हणजे जसं फेस रिव्हील वगैरे नको करायला, म्हणजे जसं फोटोमॉर्फिंग म्हणून हा नवीन प्रकारचा सायबर क्राईम झालेला आहे, जे तुमची फेसचा कटआउट यूज करून ते घाण व्हिडिओवर नाही तर मग कोणत्या म्हणजे तुमच्या चेहऱ्याचा गैरवापर करू शकतात. तर तुम्ही हे एक सोशल मीडियावर झालं की कश काय झालं त्याच्यावर आपली आयडेंटिटी, आपला फेस हे असं कुठे तुम्ही पोस्ट नाही केलं पाहिजे. बाकी तुमचं काम तुम्ही विदाऊट फेस रिव्हील करून पण सांगू शकता.
हम्म, नक्कीच. पण सोशल मीडिया जर म्हटलं आपण तर पासवर्ड हा खूप महत्वाचा शब्द असतो. पासवर्ड प्रत्येकच सोशल मीडियाच्या अकाउंटला लागू असतं, पण पासवर्ड स्ट्रॉंग असणं पण तितकंच महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
तर पासवर्ड स्ट्रॉंग करायसाठी ना आम्ही नेहमी सांगतो की त्याच्यात तुमच्या तीन वस्तू तर असला पाहिजे पासवर्डमध्ये. पहिलं कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स आणि स्पेशल कॅरेक्टर्स. आणि तुमचं जे पासवर्ड आहे ते सेवन टू फिफ्टीन ह्याच्यात एवढं मोठं तर असलंच पाहिजे, ताकी ते डिफिकल्ट टू थोडं हॅक होईल, इझिली हॅक नाही होणार.
त्या स्पेशल म्हणजे आता जर तुम्हाला तुमचं पासवर्ड स्ट्रॉंग करायचं आहे त्याच्यात कॅपिटल लेटर्स आले पाहिजे, स्मॉल लेटर्स आले पाहिजे, स्पेशल कॅरेक्टर जसं ॲट the rate, hashtags, नाही तर मग कोणते अजून स्लॅश वगैरे, त्याच्यात तुम्ही नंबर टाकू शकता ज्याच्याने ते तुमचं पासवर्ड अजून स्ट्रॉंग होऊ शकते. आणि तुम्ही तुमचा पासवर्ड दर सहा महिन्यांनी चेंज करत राहावं, म्हणजे ज्याच्याने त्यांना असं प्रेडिक्टेबल नाही राहील की की हाच पासवर्ड आहे. आणि कधीही तुम्ही तुमचा पासवर्ड असं स्वतःचं नाव नाही ठेवायचं की जे जे आपण इझिली प्रेडिक्ट करू शकतो.
आणि एक असतं की बुक पासवर्ड्स असतात, त्याच्यात म्हणजे की नंबर ऑफ त्यांच्याकडे असतं, डिक्शनरी वर्ड म्हणतात त्यांना, त्याच्यात ते खूप सगळे ब्रूट फोर्स अटॅक म्हणून एक अटॅक असतो ते करतात आणि ते खूप सगळे ते डिक्शनरी पासवर्ड्स ट्राय करतात त्याच्यात, त्याने ते मोबाईल इझिली हॅक होऊ शकतो किंवा जे पण तुमचं पासवर्ड प्रोटेक्टेड आहे. तर म्हणून हे जे इझी टू गेस पासवर्ड्स आहे ते अवॉइड करायचे कधी पण. आणि अगर तुम्ही ठेवत पण आहे तर मिक्स ठेवायचे त्यांना.
पण जर एखाद्या वेळी पासवर्ड जरी कठीण ठेवला तरी एखादा फोन किंवा अकाउंट हॅक होऊ शकतं का?
आता बघा, जसं मी तुम्हाला आता ते ब्रूट फोर्स अटॅकचं सांगितलं, आता त्याच्यात असं असतं की ते खूप सगळे पासवर्ड्स एकासोबत ट्राय करतात आणि त्याच्यात अगर तुमचं पासवर्ड छोटं राहिलं किंवा पाच ते सहा कॅरेक्टर्सचं राहिलं तर ते खूप इझी, खूप कमी कॉम्बिनेशन्समध्ये ते गेस करू शकतात.
ओके.
आणि अगर ते जास्त राहिलं तर ते नाही करू पडणार तेवढं गेस. आणि सगळ्यात इझी टू हॅक असतात म्हणजे ते पॅटर्न्सवाले तुमचे पास ते लॉक असतात, कारण की त्याच्यात तुमच्याकडे नाईन डॉट्स आहे, त्याचे जे कॉम्बिनेशन्स आहे ते खूप कमी आहे, तर ते अख्खे ट्राय करून ते तुमचं उघडू शकतात काय पण.
बरोबर.
आणि म्हणून आम्ही सजेस्ट करू की नंबर आणि हे जे पॅटर्न आहे त्यापेक्षा तुम्ही पासवर्ड म्हणजे पासवर्ड जे टाईप करून आपण ठेवतात ते ठेवायला पाहिजे म्हणून तुम्हाला.
पण आजच्या या डिजिटल युगात सेफ्टीसाठी टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाचा एक शब्द आपण बघतो, याविषयी तुम्ही काय सांगाल?
टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन म्हणजे जर असं झालं की तुमच्याकडे तुमच्या घराची किल्ली आहे आणि जर ते हरवलेली आहे आणि कोणता चोर जर तो तोडायला बघताय घराचा दरवाजा की काही, पण तो खोलू नाही शकेल काऊन की त्याच्यावर अजून एक पासवर्ड राहील.
हम्म.
तर आजच्या याच्यात म्हणजे असं टेक्नॉलॉजी आलेली आहे, असे ॲडव्हान्स हे आलेलं आहे की फॉर एक्झाम्पल कोणता सोशल मीडिया झाला की कोणता तुमचा बँकचा ॲप झाला, त्याच्यात तुम्ही जर तुमचं पिन असलं त्याच्यानंतर तो तुम्हाला अजून एक वेळा ओ टी पी पाठवेल की काही कन्फर्मेशनसाठी की तुम्हीच आहात का बा म्हणून. त्याला टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन म्हणतात. याच्याने तुमचा पर्सनल डिटेल्स, तुमचा जो काही डाटा असला तो खूप चांगल्याने सेक्युअर राहतो.
पण आता तुम्ही म्हणाला की बँकेचे पण काही असे फ्रॉड्स असू शकतात, तर असे कुठल्या कुठल्या पद्धतीचे फ्रॉड्स अजून असतात?
आता मोस्ट कॉमन तर के वाय सी म्हणून असतात, तुम्हाला माहीतच असेल की तुमची के वाय सी एक्सपायर झाली आहे, तुम्ही तुमची बँक डिटेल्स द्या, तुम्हाला म्हणजे तुमचे डिटेल्स द्या ना, आम्ही तुमचे हे काढतो, म्हणजे इन्फॉर्मेशन काढेल की काही काढेल. त्याच्याने खूप सारे फ्रॉड्स होतात आणि लोक काय करतात की लवकर लवकर त्याचे बँक डिटेल्स असले काही असले तर ते देऊन देतात की बँकचं काम आहे, अडलं नाही पाहिजे, काही पैशाचं असते, आपल्या डेली टू डेली ट्रान्झॅक्शन्स असतात ते लटकले नाही पाहिजे म्हणून त्या माइंडसेटमध्ये ते आपले पूर्ण डिटेल्स देऊन देतात. तर ते तुम्ही नाही करायला पाहिजे. जसं माहीत आहे की आपण बँकमध्ये जाऊनच आपली के वाय सी वगैरे अपडेट करावी, आपली काही पर्सनल डिटेल्स असली तिथे जाऊन भरावी, काऊन की असं ऑनलाईन दिल्याने ते फ्रॉड होऊ शकतात, त्याच्या म्हणजे तुमची आयडेंटिटी थेफ्ट होऊ शकते.
आणि ह्याच्यात सर्वात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही एक काम माइंड ठेवायचा, कारण की ते लोक काय करतात, तुमच्या तुमच्यासोबत एक सिच्युएशन ऑफ पॅनिक क्रिएट करतात. ते तुम्हाला म्हणतात तुम्ही आत्ता नाही केलं ना तर तुम्हाला आत्ताच अकाउंट तुमचं ब्लॉक होऊन जाईल की बंद होऊन जाईल. आणि फायनान्शियल गोष्टी आल्या म्हणजे आपण एक स्टेप बॅक घेतो, कोणाला पण धक्का लागतो की नाही आपलं एवढी आपली जमापुंजी आहे त्याला काही झालं नाही पाहिजे, तर आपण म्हणतात की समोरचं जे पण म्हणतो त्या त्यांच्या गोष्टीत येऊन जातो आपण. तर एक नेहमी लक्षात ठेवायचं की अगर ते बँकेचं काम आहे तर ते तुम्हाला दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी तरी वॉर्निंग्स देतात की तुम्हाला हे आत्ता येऊन करायला पडेल, नाही तर तुमचं अकाउंटला धोका होऊ शकतो.
बरोबर.
आणि अगर तुम्ही ते तुम्हाला खूप असं फोर्स करत आहे की नाही तुम्हाला आत्ताच सांगायचं आहे, तुम्हाला आत्ताच करायचं आहे, तर मग तुम्हाला त्याच्यात विचार करायला पडेल की हे खरंच बँकेचं आहे का तुमची म्हणून.
म्हणजे घाबरण्यापेक्षा सावध राहणं जास्त महत्वाचं आहे. कोणी आपल्याला कधीही फसवू शकतं आणि आजकाल आपण ते बघतोच. पण अशी फसवणूक जर आपल्यावर होते आहे हे आपल्याला कळलं, त्याच्यानंतर काय स्टेप घ्यायला हवी?
जर आपल्यासोबत असं काही घडलं आहे की आपल्याला वाटत आहे की आपल्यासोबत घडून राहिलं आहे, तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुमच्या नियर बाय पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता. नाहीतर वन नाईन थ्री झिरो हा सायबर हेल्पलाईन क्रमांक आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता. नाहीतर वेबसाईट त्यांनी काढलेली आहे गव्हर्नमेंटची, अप्रूव्ड आहेत, म्हणजे cyber crime dot G O V dot in म्हणून अशी साईट आहे ज्याच्यावर तुम्ही तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता. नाहीतर मग तुम्ही नियर बाय पोलीस स्टेशनमध्ये तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता.
आणि हे फक्त ऑनलाईन पैशांच्या फ्रॉडसाठी म्हणताय की कुठल्याही फ्रॉडसाठी म्हणताय?
कुठल्याही फ्रॉडसाठी तुम्ही जाऊ शकता. जसं आयडेंटिटी थेफ्ट झाली, काही झाली, तुमचे म्हणजे आयडेंटिटीचा गैरवापर होऊन राहिला आहे की तुमचे बँक फ्रॉड वगैरे झाले, काय झाले, तर तुम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये नाही तर मग तिथे करू शकता.
हं.
आणि आता जसं की हे तर मोठ्यांसोबत पण हो झालेले सायबर क्राईम्स आहे, पण आजकाल जसं सोशल मीडिया मोस्टली लहान मुलं पण वापरत आहे, आमच्या एजची यंगस्टर्स यूज करत आहे, तर त्यांच्यासोबत काय प्रॉब्लेम होते की ते सांगत नाही त्यांच्यासोबत जे घडत आहे.
हो.
तर म्हणून ना गव्हर्नमेंटने एक स्पेशल हेल्पलाईन काढली आहे फॉर अंडर एटीनच्या मुलांसाठी, six three six three one seven six three six three. त्याच्यावरती मुलं जे आहे ते आपले इश्यूज रिपोर्ट करू शकतात आणि ते अनॉनिमस पण राहू शकतात. जसं की आजकाल cyber bullying, inappropriate content share करणं हे सगळं खूप वाढलेलं आहे. आणि ह्याच्यात काय असतं की ते लोकांना ते खूप घाबरवून ठेवतात मुलांना की तू अगर हे सांगितलं, हे तू सांगून टाकणार की तुझ्या हे हे फोटोज आहे आमच्याकडे, तुझ्या फॅमिलीला सांगून देणार, ब्लॅकमेल करतात ते त्यांना.
हं. ब्लॅकमेल करा.
त्याच्यात आपल्या सोबत खूप सगळे किस्से आपण ऐकले असेल की त्यांनी गलत कुठलं स्टेप घेऊन घेतलं, कारण की ते एवढ्या धक्क्यात होते.
या सुंदरशा गीतानंतर पुन्हा ऐकूया आजचा आपला सायबर क्राईम अलर्ट हा प्रोग्राम. आज आपण सायबर वॉरियर्स मोहित राऊत आणि मनस्वी वोगल्लू यांच्याशी अंकिता पोहरकर यांनी केलेली बातचीत ऐकतोय.
पण मग एखादा तुमचा असा अनुभव आहे का जो आमच्यासोबत शेअर करायला तुम्हाला आवडेल?
माझ्या क्लोज वन्समध्ये एकांना म्हणजे एकांना कॉल आला होता असं की म्हणजे तुमच्या बाबांना आम्हाला पैसे पाठवायचे आहेत बा म्हणून, तुम्ही तुमच्या अकाउंटवर घ्या, म्हणजे मी तुमच्या ह्याच्यावर पाठवतो, तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर ट्रान्सफर करा, कारण की तुमच्या म्हणजे त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट चालत नाही आहे म्हणून.
हं. हं.
आणि त्यांनी काय केलं होतं, कधीही तुम्हाला असा मेसेज आला आहे की तुमच्या बँकमध्ये पैसे आले तर तुमचं सगळ्यात अगोदर जाऊन तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करा की तुमच्या बँक अकाउंटवर आलेले आहेत का.
हं. हं.
आपल्या दोन प्रकारचे मेसेजेस येतात जर आपल्या बँकमध्ये पैसे आले तर. एक आपल्याला नॉर्मल टेक्स्ट येतं आणि आपल्याला एक बँकचं मेसेज येतं की हां तुमच्या ह्याच्यात ॲड झालेले आहेत बा म्हणून.
बरोबर.
पण जे आपण घाई गडबडीत राहिलं काही राहिलं तर आपण काय करतो की फक्त नोटिफिकेशनवरून मेसेज बघतो की हां आले आहे. आणि म्हणजे त्यांचं असं असतं की आता यांना माहीत पडलं की तुमच्या अकाउंटवर पैसे आले आहे, तर ते काय करतात की तसं सिच्युएशन तसं क्रिएट करतात, ते त्याचा कॉल चालू असतं त्या टायमावर, ते तुम्हाला हटू नाही देत, कोणासोबत बोलू नाही देत, तुम्हाला एकदम असं पॅनिक सिच्युएशनमध्ये ठेवतात.
की तुम्ही आताच करा, की तुम्ही आताच पैसे पाठवा. आम माझ्या म्हणजे आमच्या सिच्युएशनमध्ये असं झालं होतं की त्यांनी असं म्हटलं होतं की तुमच्या बाबाच्या याच्यावर टाकायचे होते मला, पण त्याचे जर चालले नाही तर मी तुमच्या याच्यावर टाकतो. त्यांना पाठवायचे होते ट्वेल्व थाउजंड असं सांगितलं होतं त्यांनी की मला ट्वेल्व थाउजंड पाठवायचे तुमच्या याच्यावर, पण त्याच्यावर नाही चालले. तर त्यांनी काय केलं अगोदर की पहिले टेन थाउजंडचा मेसेज टाकला आणि मग ते रिसीव्ह झाला आणि त्यांनी काही चेक नाही केलं होतं, तर त्यांनी म्हटलं की हां आमच्याकडे आलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर टू थाउजंड पाठवायचे होते, कारण की ट्वेल्व करायचे होते. तर त्यांनी टू थाउजंडचा मेसेज पाठवला, पण त्यांनी असं सांगितलं की मी चुकून ट्वेंटी थाउजंड टाकले आहेत बा म्हणून.
अच्छा.
आणि त्यांनी त्या सिच्युएशनमध्ये असं चेक नाही केलं की हा ट्वेंटी थाउजंड आले आहे म्हणून. आता ह्या सिच्युएशनमध्ये समोरचे जे फ्रॉडस्टर असतात की जो काही असलं, त्यांना माहीत नसतं की आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत. तर ते काय करतात, स्मॉल स्मॉल पॅकेट्समध्ये ना तर स्मॉल अमाऊंट्समध्ये ते पैसे काढायचे हे ट्राय करतात. फॉर एक्झाम्पल की माझ्या अकाउंटवर एवढे एवढे पैसे आहेत, त्यांना त्यांना माहीत नाही आहे, तर ते स्मॉल अमाऊंटपासून चालू करतील आणि ते स्मॉल स्मॉल अमाऊंटमध्ये रिसीव्ह करायसाठी ट्राय करतील. आणि जेव्हा ते अमाऊंट फेल होईल म्हणजे तेव्हा ते कॉल वगैरे कापून टाकतात. असंच झालं की म्हणजे त्यांनी असं केलं की स्मॉल स्मॉल अमाऊंटमध्ये हे केलं, ते अमाऊंट ट्रान्सफर केली, पण त्यांना मग चांग अगोदरच कळलं की नाही बा माझ्या अकाउंटमध्ये एवढे पैसे नाही आलेले आहेत आणि ते फ्रॉड झालेलं आहे बा म्हणून. तर मग त्यांनी एव्हिडन्स होते सगळे होते, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट केले. काही दिवसात काही महिन्यात, म्हणजे जेवढा लवकर तुम्ही तुम्ही रिपोर्ट करू शकता तेवढं बरं, कारण की जर तुम्ही लेट केलं तर ते ट्रेसेस ते एव्हिडन्स ते मिटत जातात, कारण की डिजिटल वर्ल्ड आहे, ते ट्रेस करणं हार्ड होतं, कारण की व्ही पी एन असलं काही असलं त्याच्याने आपलं लोकेशन आपण बाउन्स करू शकतो, चेंज करू शकतो.
बरोबर.
तर या वर्ल्डमध्ये जेवढा लवकर तुम्ही रिपोर्ट कराल तेवढा लवकर ते ट्रॅक होऊ शकतं.
एक मोठी व्यक्ती होती, त्यांच्या नावाखालती खूप सगळे क्राईम झालेले. आता एक नवीन तुम्ही क्राईम ऐकलं असेल ते जे की आहे डिजिटल अरेस्ट. तर हे त्यांच्याबरोबर घडलेलं की त्यांची प्रोफाईल यूज करून ते लोकांना कॉल करायचे किंवा मेसेज करायचे की आम्ही हे बोलत आहो आणि तुम्हाला तुमचे पैसे अडकले किंवा तुमचं नावाचा आमच्याकडे गुन्हा आलाय तर तुम्ही अरेस्ट होऊ शकतात आत्ताच्या आत्ता. आणि हे तुम्हाला कॉलवर ठेवतात, ते तुम्ही नाही केलं तर तुमच्या वरती एक एफ आय आर लॉन्च होईल आणि तुम्ही अरेस्ट होऊन जाऊ. आणि हे आजकाल खूप वाढलेलं आहे प्रकार. आणि लोकांना असं की आता माझ्यासोबत क्राईम काय केला, मी तर काय केलंच नाही, त्यांना हे नाही कळत की मी काय गलत नाही केलंय, पोलीसचा कॉल आलाय मला, एफ आय आर झाली हे म्हणून ते खूप घाबरून जातात. आणि मग काय करतात ते की ते जे पण विचारतात की नाही नाही तुम्हाला आत्ताच तुमचं नाव सांगा, नंबर सांगा, ईमेल सांगा, तुमची इन्फॉर्मेशन ते लवकर लवकर काढून घेतात अख्खी. असं दाखवणार की तुम्ही खरंच एका पोलीसवाल्याशी किंवा एक ऑथराइज पर्सनशी बोलत आहोत. आणि ते फ्रॉड झाल्यावर जेव्हा तुम्ही खरंच जातात कोणाशी चेक करायला की माझा असं असं कॉल आला होता पण मी काय केलं नाहीये, मोस्टली जात नाही कोणी पोलीस स्टेशनमध्ये हे चेक करायला, पण अगर गेले तुम्ही तर मग त्यांना कळत नाही आमच्याकडून तर हे कॉल गेलंच नाही तुम्हाला.
आणि ते हे बेल वगैरे करायला ना तुमच्याशी फायनान्शियल ते पण मागू शकतात. आता एक अजून एक केस होता मुंबईत झालेला. एक डॉक्टर होते, त्यांना कस्टम ऑफिसर्स म्हणून असतात ना एअरपोर्टमध्ये, त्यांचा कॉल आला की तुमचा पॅकेज अडकला आहे आमच्याकडे आणि त्याच्यात आम्हाला ना ड्रग्ज भेटले आहे, तर अगर तुम्हाला तो पॅकेज सोडवायचा आहे तर तुम्हाला आम्हाला हे एवढे पैसे द्यायला पडेल.
अच्छा.
तर त्यांना काहीतरी ट्वेंटी लॅक्स सारखं मागितलेलं की तुम्हाला एवढी एवढी रक्कम आम्हाला द्यायची आहे, त्याशिवाय तुमचं ते सुटणार नाही पॅकेज. त्यांना वाटलं की मी तर मागवलं, त्यांनी मागवलं नव्हतं काही पण, आणि त्यात ड्रग्ज तर अजून नाही कारण की पॅकेजच नव्हतं, पण ते कस्टम ऑफिसर्सवरून मधून कॉल आलेला म्हटल्यावर ते घाबरून गेले. ते तर छान झालं, ते पकडलं गेलं मध्येच आणि मग त्यांना कळलं की एवढी पैशाचे एक्स्टॉर्शन होत होतं त्यांच्याबद्दल. पण ते कोणाबरोबर पण होऊ शकतं आणि अगर आपल्याला अजून नॉलेज नसली, ह्याची अवेअरनेस नसली, तर मग आपण अजून त्याच्यात फसत जातो फसत जातो आणि अटकून जातो.
खूप लोक काय करतात की जर क्राईम घडलं, काय झालं, तर ते काय करतात, घाबरतात रिपोर्ट करायसाठी. आपण कधीच घाबरायचं नाही आहे ह्या सगळ्यासाठी. तुम्ही तुमचं जे तुम्हाला सांगितलेलं त्या त्या साईटवर तुम्ही तुमचं रजिस्टर करू शकता. जर तुम्ही आज रिपोर्ट नाही केलं, तुमच्यासोबत तर झालंच आहे, समोर जाऊन ते जे व्यक्ती राहील त्याच्यासोबतही होईल. आणि ह्यापासून वाचवण्यासाठी, दुसऱ्यांना वाचवण्यासाठी तुम्ही रिपोर्ट करणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही घाबरले म्हणजे समोरच्याला अजून एक अपॉर्च्युनिटी भेटते की बा याच्यासोबत झालेला तर समोरचाही लवकर फसेल आणि तो क्रिमिनल आहे तो पकडला नाही जाईल. तर तुम्ही रिपोर्ट करा.
तर या डिजिटल युगाचा वापर तर नक्की करा, पण सावध रहा आणि आनंदी रहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत होतो आजचा आपला सायबर क्राईम अलर्ट हा प्रोग्राम. आज आपण सायबर वॉरियर्स मोहित राऊत आणि मनस्वी वोगल्लू यांच्याशी अंकिता पोहरकर यांनी केलेली बातचीत ऐकली. या कार्यक्रमातून निश्चितच आपल्याला लाभ होईल अशी मी आशा करते. तेव्हा सायबर क्राईम अलर्ट कार्यक्रमाचे सादरकर्ते सतीश रेवे यांच्याबरोबर मी स्वप्ना आपली रजा घेते. धन्यवाद, नमस्कार.